shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा पंचवीस जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी शिवामूठ आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच चार ऑगस्ट रोजी शिवामूठ आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्टला शिवामूठ आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्टला शिवामूठ आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू चार महिन्याच्या योगनिद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, वेदना आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच उद्या श्रावणातील पहिल्या सोमवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा आणि जलाभिषेक करण्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात पवित्र स्नानासोबत देवाची पूजा केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये जर आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. श्रावण महिन्यात भक्त लाखोच्या संख्येत तीर्थक्षेत्री जातात, अर्थात काय तर बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला जातात. ते काशी, बनारस, उज्जैन, नाशिकसह अनेक भारतातील धार्मिक स्थानांना भेट देतात. तसेच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान देखील करतात. हे स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून मुक्तता तर मिळतेच मिळते, त्याचबरोबर आपल्याला मोक्षाची प्राप्तीसुद्धा होत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणून आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि याने त्याने आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होणार आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, श्रावणातील पहिल्या सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी काढायचं. शक्य असेल तर थंड पाण्याने स्नान करा, नाही शक्य असेल तर कोमट पाण्याने स्नान केली तरीही चालणार आहे. या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं ते म्हणजे चमेलीचं तेल. आता चमेलीचं तेल कुठे भेटेल तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज तुम्हाला हे चमेलीचं तेल जे आहे ते भेटून जाणार आहे. आता तुम्ही दोन थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये चमेलीचं तेल टाकू शकतात की अगदी तुम्ही अंगाला चोळलं आणि स्नान केली तरीही चालणार आहे.
तसेच आपल्याला अकरा अखंड तांदूळ सुद्धा घ्यायचे आहेत. एक तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. पुरुष असतील तर ओम नमः शिवाय म्हणा, स्त्रिया असतील तर नमः शिवाय म्हणा आणि तो तांदूळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा. पुन्हा आपल्याला दुसरा तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे, ओम नमः शिवाय म्हणायचा आहे, तो तांदूळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा. अशा रीतीने आपल्याला अकरा वेळा ओम नमः शिवाय म्हणायचं आणि अकरा वेळा हे तांदूळ जे आहेत ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा घ्यायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. तसेच काळे तीळ हे महादेवांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हे काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते आणि आपल्यावर अखंड महादेवांची कृपासुद्धा होत असते. तसेच आवर्जून आपल्याला एक बेलाचं पानसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण आपण महादेवांच्या शिवलिंगावर आपल्या मनातली इच्छा पूर्ती करता हे बेलाचं पान जे आहे ते शिवलिंगावर अर्पण करत असतो. तसेच आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ती करता आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा हे बेलाचं पत्र जे आहे ते टाकायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला हे बेलाचं पान जे आहे ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गाईचं दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र हा बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर त्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रासापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभ फळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. पण श्रावणातील सोमवार आहे, तुमचा उपवास आहे म्हणून तुम्हाला केस धुवायचेत असं नाही. कोणत्याही श्रावणातील सोमवारी तुम्हाला केस हे अजिबात धुवायचे नाही आहेत. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. जेव्हा आपण आंघोळ करणार आहे तेव्हा आपल्याला या एका मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. गंगेच यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन् निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. हर हर महादेव.